ऑनलाईन गेमिंग जुगार अड्डा चालवणाऱ्या आंतरराष्ट्रीय पातळीच्या टोळीस छत्रपती संभाजीनगर ग्रामीण गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली असून जुगार अड्डा उद्ध्वस्त केलाय. सदर करण्यात आलेल्या ऑनलाईन जुगाराचं साहित्य आणि रोख रक्कम पोलिसांनी हस्तगत केली असून या कारवाईविषयी पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली आहे.
ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने छत्रपती संभाजीनगर शहरानगर असलेल्या कुंभेफळ येथील अशोक मुंडे यांच्या ड्रीम सिटी सोसायटीमधील रो हाऊसवरती छापा मारला. यामध्ये 9 इसम इंटरनेटच्या माध्यमातून ऑनलाईन गेम असलेला जुगार अड्डा चालवत होते. या ठिकाणी पोलिसांनी 5 laptop, tab, mobile phone, SIM card, QR code, ATM card आणि रोख रक्कम असं 8,27,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. या टोळीकडून ऑनलाईन गेमिंगच्या नावाने नागरिकांची फसवणूक केली जात होती. ही ऑनलाईन सट्टा उद्ध्वस्त करण्यासाठी कारवाई शहर जिल्ह्यात पहिलीच कारवाई ठरली आहे, तर तिचे धागेदोरे परदेशातही मिळण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अपर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन इंगळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मिसळे, पोलीस उपनिरीक्षक यश घुगे, दिलीप चौरे, विठ्ठल डोके, सचिन सोनार, रवींद्र लोखंडे, शिवानंद बनगे, दीपक सुरवसे, अशोक वाघ, विष्णू गायकवाड, अनिल चव्हाण, अंगद तिडके, निलेश कुडे, महेश पिरुटे, अनिल काळे, समाधान दुबिले, सनी खरात, योगेश तळमळे, सायबर विभागाचे गणेश घोरपडे, योगेश मोहीम, राजेश राठोड, मुकेश वाघ आणि करमाड पोलीस ठाण्याचे गणेश खरात, सोपान ढकले, सचिन ढवळे आदींनी ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली आहे. या कारवाईबाबत पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
19 तारीख म्हणजे काल PI Rajput यांना आम्हाला माहिती मिळालेल्या गोपनीय माहितीच्या अनुसार आम्ही PI Rajput LCB यांना आदेशित केलं की कुंभेफळ या ठिकाणी dream city row house, dream सिटीमधील row houses आहेत, त्यामधील रो हाऊस नंबर 14 या ठिकाणी ऑनलाईन गेमिंग चा एक रॅकेट चालू आहे अशी माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आम्ही त्यांना आदेशित केलं. PI LCB त्याचबरोबर करमाड पोलीस स्टेशनचे जे इन्चार्ज आणि त्यांचे स्टाफ यांच्यासह सदर ठिकाणी छापा टाकण्यात आला. त्या ठिकाणी आम्हाला 9 लोक मिळाले आणि जवळपास 8,27,000चा मुद्देमाल तिथं जप्त करण्यात आला. जे 9 लोक मिळाले आहेत त्यांचे नावे पुढील प्रमाणे आहेत. सूरज पाचलोरे वय 26, सिडको छत्रपती संभाजीनगर, प्रणव मानकर सिडको छत्रपती संभाजीनगर, राहुल डनसेना, सूरज यादव, रोहन बिशम कुमार, शहाबाद खान, वकील खान हे सर्व राहणार छत्तीसगडचे. त्याचबरोबर महेंद्र नवग्रह हा छत्रपती संभाजीनगरचा, प्रतीक मोरे हा छत्रपती संभाजीनगरचा आणि सौरभ महाले हा सुद्धा छत्रपती संभाजीनगरचा. असे छत्रपती संभाजीनगरचे काही युवक आणि छत्तीसगडचे युवक मिळून हा ऑनलाईन गेमिंग रॅकेट चालवायचे. जे 8,27,000चा मुद्देमाल आहे त्यामध्ये 5 लॅपटॉप, 1 टॅब, 22 मोबाईल, 6 वेगवेगळ्या कंपनीजचे सिम कार्ड्स, जवळपास 21 वेगवेगळ्या बँकेचे ATM cards, 4 QR code scanner, debit card, credit card व कॅश जवळपास 35,000 असा एकूण 8,27,500चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. यामध्ये जो गेमिंग ॲप होता तो एक प्लॅटफॉर्म होता southbook.in. या southbook.inवर हा गेमिंग ॲपचा लिंक होती. या लिंकद्वारे लोक आत जाऊन वेगवेगळ्या प्रकारचे गेम, जे बेसिकली गॅम्बलिंगचाच प्रकार होता, असं करायचे. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार यामध्ये बाहेर देशातून सुद्धा काही लोक याच्यात गेमिंग खेळायचे. आतापर्यंत दुबईमधून काही लोक खेळायचे अशी माहिती मिळालेली आहे. यामध्ये एक आरोपी फरार आहे, त्याचा शोध चालू आहे. आज त्यांना पोलीस कस्टडीसाठी कोर्टात हजर केले असता 2 दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली
यामध्ये सर आरोपी वाढण्याची शक्यता आहे.
आहे. यामध्ये नक्कीच आरोपी वाढण्याची शक्यता आहे. गुन्ह्याची व्याप्ती जास्त असू शकते, परंतु त्याचा आता तपास चालू आहे.
त्याचा मेन सोर्स कुठून आहे? म्हणजे जे ॲप आहे ते कुठे नेमकं तयार झालं, याचं मेन हेड ऑफिस
जो एकंदरीत असं दिसतंय की हा जो किंगपिन आहे तो छत्तीसगडचाच आहे आणि त्यांनीच हा ॲप तयार केला असावा असा अंदाज आहे.
त्याची व्याप्ती आंतरराष्ट्रीय स्तरावर
हो, त्याची व्याप्ती आंतरराष्ट्रीय स्तरावर, विशेष करून जे सहभागी, जे खेळणारे लोक आहेत ते बाहेरच्या देशातील सुद्धा असण्याची शक्यता आहे.
इतक्या कमी कालावधीत त्यांनी इतका मोठा सेटअप इथं तयार कसा केला?
हा आता 10-12 दिवसातच झालेला आहे, त्यामुळे आम्हाला जशी इन्फॉर्मेशन मिळाली त्याच्यावर ऍक्ट करणं गरजेचं होतं. त्यामुळे आम्ही त्याच्यावर ताबडतोब, एक सर्वसाधारण घरामध्ये कोणालाही लक्षात येणार नाही, परंतु जो इन्फॉर्मर, जी इन्फॉर्मेशन आम्हाला मिळाली की असं काहीतरी तिथं सस्पिशियस दिसत आहे, त्याच्या अनुषंगाने आम्ही रेड केला असता हे माहिती मिळालं.
सर,
कोणत्या प्रकारचे गेम,
गॅम्बलिंगसाठी अगदी कमी शिक्षा आहे, तर याच्यामध्ये फसवणुकीचे वगैरे असं काही प्रकार
यामध्ये आम्ही IT ऍक्टचे सुद्धा सेक्शन लावलेले आहेत आणि त्याच्यामुळे नक्कीच त्याच्यावर हे होईल.
त्याच्यात कोणत्या प्रकारचे गेम्स होते ते सांगा.
त्याच्यात क्रिकेट वेगवेगळ्या, आता त्याचे जे डिटेल्स आहेत ते आम्ही आता ओपन करून त्याच्यात कळेल, पण क्रिकेट सारखे तत्सम ॲप्स आहेत त्याच्यामध्ये.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.